आता ई Sakal डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई Sakal डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोल्हापुरातील सेनापती कापसे इथल्या एका विद्यालयात शिक्षकाकडूनच विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण केलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विद्यार्थिनींनी पालकांकडे तक्रार केल्यानंतर पालकांनी विद्यालयात जात शिक्षकाला चांगला चोप दिला. या प्रकरणाची गंभीर दखल घेत वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी पोलिसांना फोन केला. आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत.
हॅलो, हां नमस्कार. अहो ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे?
हो साहेब, मी चाललोय तिकडे. मी कोल्हापूरला बंदोबस्तला होतो.
जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा. हा, नराधमाला चांगली शिक्षा द्या.
हो साहेब.
ताबडतोबीनं. हां.
हो, ताब्यात घेतलाय सर.
ताब्यात, हां हां, कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.
हो साहेब, हो साहेब.
हां.
कोल्हापुरातील सेनापती कापसे इथल्या एका विद्यालयात शिक्षकाकडूनच विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण केलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विद्यार्थिनींनी पालकांकडे तक्रार केल्यानंतर पालकांनी विद्यालयात जात शिक्षकाला चांगला चोप दिला. या प्रकरणाची गंभीर दखल घेत वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी पोलिसांना फोन केला. आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक करण्याच्या सूचनाही दिल्या आहेत.
हॅलो, हां नमस्कार. अहो ते कापशीत जी हायस्कूलमध्ये काय घटना घडलेली आहे?
हो साहेब, मी चाललोय तिकडे. मी कोल्हापूरला बंदोबस्तला होतो.
जावा लगेच, ताबडतोब त्या शिक्षकाला अटक करा. हा, नराधमाला चांगली शिक्षा द्या.
हो साहेब.
ताबडतोबीनं. हां.
हो, ताब्यात घेतलाय सर.
ताब्यात, हां हां, कडक शिक्षा झाली पाहिजे त्याला.
हो साहेब, हो साहेब.
हां.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.